वाडा तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील देसई तिळशे या मार्गावर कारसमोर अचानक रानडुक्कर आल्याने भीषण अपघात झाला. या झालेल्या भीषण अपघातात कार चालक निलेश दत्तात्रय वेखंडे, वय वर्षे 43, राहणार सोनाळे, याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर रानडुकराचेही जाग्यावरच मृत्यू झाला. ही अपघाताची घटना शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी रात्री 8च्या सुमारास घडली होती. निलेश वाडा येथे राहत असून तिळशे येथील आपले दुकान बंद करून वाड्याकडे येत असताना सोनशिव गावाच्या जवळ असलेल्या रस्त्यावर अचानक रानडुक्कर समोर आल्याने निलेश चालवत असलेली कार रानडुक्करला धडकली व भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की या धडकेत कार पूर्णपणे उलटली व निलेशचा जाग्यावरच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान सध्या ग्रामीण भागात बिबट्या, रानडुक्कर व अन्य वन्य प्राण्यांच्या नेहमी वावर असून बाईकस्वार, कार चालक व इतर वाहन चालकांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.